मित्रांनो, आजकाल प्रत्येकाला वाटतं की मला बिझनेस टाकायचा आहे, कारण की स्टार्टअप कल्चर चालू आहे, खूप जास्त लोकं ती स्टार्टअप करताय, बिझनेस करताय, खूप जास्त मोठे होत आहे. सोशल मीडिया आपण बघतो की खूप जास्त लोकं फेमस होत आहे, बिझनेस टाकल्यानंतर खूप जास्त पैसा पण आहे. आणि खूप सारे लोकं असं पण म्हणत आहे की एज्युकेशन सिस्टम बरोबर खराब आहे, खूप जास्त भंगार आहे आणि मग आपल्याला आता बिझनेस करायला पाहिजे की एज्युकेशन करून काय भेटणार आहे, त्या डिग्रीने काय भेटणार आहे, एज्युकेशन काही उपयोगाचं नाही आहे, बिझनेस करूया, बिझनेसमध्ये खूप जास्त फायदा आहे. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की बिझनेस टाकल्यानंतर तो प्रॉफिटेबल होणं आणि त्याची ग्रोथ होणं खूप जास्त गरजेचं आहे. असं थोडी की तुम्ही बिझनेस टाकला, एक वर्ष चालला आणि तो बंद पडला, मग त्याचा तर काही फायदा नाही आहे ना. तो जास्त दिवस चालला पाहिजे, प्रॉफिटेबल झाला पाहिजे, त्याची ग्रोथ झाली पाहिजे आणि त्यासाठी काही गोष्टी समजून घेणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. बिझनेस टाकायच्या आधी या गोष्टी माहीत असणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर या व्हिडिओमध्ये मी अशा काही गोष्टी शेअर करणार आहेत ज्या की बिझनेस टाकण्याआधी तुम्हाला माहीत असणं खूप म्हणजे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि जर तुम्हीसुद्धा बिझनेस टाकायचा विचार करताय तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नाहीतर काय होईल, तुमच्याकडे जो पैसा आहे तो तुम्ही बिझनेसमध्ये लावशाल आणि तो सुद्धा गमवून बसाल. जर तो गमवायचा नसेल तर त्यासाठी सांगतोय हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो कोणताही वेळ वाया न घालवता चला सुरू करूया हा व्हिडिओ. तर मित्रांनो, सर्वात पहिली जी गोष्ट तुम्हाला माहीत पाहिजे ती म्हणजे डिफरन्शिएशन. आता डिफरन्शिएशन म्हणजे काय की तुम्हाला तुम्ही एखादा बिझनेस टाकताय, आता तो बिझनेस दुसऱ्यांपासून कसा वेगळा आहे हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखादी चहाची टपरी टाकताय आणि तुमच्या शेजारी चार चहाच्या टपऱ्या आहे, तर तुमच्याकडे लोक का येतील? ह्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे डिफरन्शिएशन. आता ते डिफरन्शिएशन कशात पण असू शकतं, ते प्राईसमध्ये असू शकतं, स्टाईलमध्ये असू शकतं, प्रोडक्ट क्वालिटीमध्ये असू शकतं, प्रोडक्टच्या डिझाईनमध्ये असू शकतं, पॅकेजिंगमध्ये असू शकतं. खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्यामध्ये तुमचं डिफरन्शिएशन दिसू शकतं. किंवा तुम्ही हा एक प्रश्न विचारू शकता, मी असं कस्टमरला काय देतोय जे दुसरे लोक देत नाही आहे, आणि त्यामुळे सुद्धा तुमचा बिझनेस एक डिफरंट बनू शकतो. बघा मित्रांनो, बिझनेस टाकणं आणि तो सगळ्यांसारखा कॉमनली चालवणं मग काय उपयोग आहे त्यामध्ये? बिझनेस असा ग्रो झाला पाहिजे ना, काहीतरी असा मोठा बनला पाहिजे, ब्रँड बनला पाहिजे आणि त्यासाठी डिफरन्शिएशन खूप जास्त गरजेचं आहे. त्यासाठी दोन एक्झाम्पल देतो मित्रांनो. बघा, एम बी ए चायवाला याचं नाव तुम्ही ऐकलंच असेल, त्यांचं मी जे जोश टॉक आहे ना ते ऐकलं होतं आणि ते एकदा म्हटले होते की मी चहाची टपरी टाकली, बरोबर. चहा त्यांनी त्यांच्याकडे दहा हजार रुपये उरले होते, एम बी ए करत होते आणि दहा हजार रुपये उरले, मग ते दहा हजाराचे ते चहाचे भांडी वगैरे घेतले, एक टपरी टाकली आणि तिथे चहा विकायला लागले. पण ते म्हटले ते माझं डिफरन्शिएशन असं होतं की मी इंग्लिशमध्ये रिस्पेक्ट देऊन कस्टमरशी बोलायचो. सो जेव्हा कोणी चहा प्यायला यायचं त्यांना रिस्पेक्ट देऊन इंग्लिशमध्ये किंवा अशा एकदम स्वीट व्हॉईसमध्ये ते बोलायचे, जेणेकरून कस्टमर अट्रॅक्ट व्हायचे की अरे इथं चहा प्यायला गेलं ना जरा रिस्पेक्ट, इज्जत असल्यासारखं, काहीतरी दर्जा असल्यासारखं वाटतं आणि त्यामुळे त्यांचा बिझनेस थोडं थोडं वाढत गेला. किंवा दुसरं एक्झाम्पल आजकाल खूप फेमस आहे डॉली की टपरी, जे तुमचं स्नॅप इंस्टाग्राम वगैरे त्यावर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर त्यांची स्टाईल वेगळी आहे. बघा, चहा देण्याची स्टाईल खूप वेगळी आहे, थोडं वियर्ड वाटतं कधी कधी, बट स्टाईल वेगळी आहे आणि त्यामुळे लोकं त्यांच्याकडे अट्रॅक्ट होतात, त्यामुळे ते सोशल मीडियावर फेमस झाले. आता समजा तुम्ही ते सुद्धा जर असं नॉर्मल एकदम जे आपण कॉमन चहावाले बघतो त्यांच्यासारखं असते आणि नॉर्मल असं चहा देत आहे, तर मला सांगा ते का फेमस झाले असते? काहीतरी रिझन आहे का त्यांच्या व्हिडिओ काढून सोशल मीडियावर टाकण्याचं? लोकं का व्हिडिओ काढून टाकताय किंवा ती सुद्धा का टाकताय? काहीतरी इंटरेस्टिंग आहे, काहीतरी वेगळी स्टाईल आहे आणि याला म्हणतात डिफरन्सिएशन. बघा मित्रांनो, हा प्रश्न विचारला का की डिफरंट काय आहे, खूप जास्त आपण कोड्यात पडतो, खूप जास्त आपल्याला प्रेशर येतं की मी काय डिफरन्शिएट करू. खूप सिम्पल आहे, एक स्टाईल बदला, पॅकेजिंग बदला, डिझायनिंग बदला, टेस्ट बदला, काहीतरी नवीन का, काहीतरी वेगळं. खूप जास्त अवघड नाही आहे मित्रांनो. तुम्ही फॉरेनमध्ये काय चाललंय ते बघून सुद्धा इकडं इम्प्लिमेंट करू शकता किंवा तुम्ही एखाद्या दुसऱ्या सिटीमध्ये काय चाललंय ते बघून सुद्धा इकडे इम्प्लिमेंट करता, थोडंसं ट्विस्ट करायचं असतं. तर मित्रांनो, तुम्हाला असे काही एक्झाम्पल्स माहीत आहेत का ज्यांनी की स्वतःच्या बिझनेसला थोडंसं डिफरंट बनवलं, थोडंसं युनिक बनवलं? कॉमन बिझनेस आहेत पण काहीतरी त्याच्यात युनिकनेस टाकली आणि त्यामुळे ते आज सक्सेसफुल झाले. कमेंटमध्ये नक्की सांगा किंवा तुम्ही तुमचा बिझनेस कसा डिफरन्शिएट करणार आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, दुसरी गोष्ट ती म्हणजे टार्गेट ऑडियन्स. आता बघा, तुम्ही जर मार्केटिंग शिकत असाल तर ही गोष्ट तुम्ही ऐकली असेल, कारण की मी जेव्हा मार्केटिंग शिकत होतो, डिजिटल मार्केटिंग शिकत होतो, त्यावेळेस टार्गेट ऑडियन्स ही गोष्ट मला असं वाटायचं की बिझनेस जेव्हा मी सुरू करेल ना त्यावेळेस मी डिफाईन करेल. बट हे खूप जास्त वेळा लोकांचं चुकतं की ते बिझनेस सुरू झाल्यानंतर टार्गेट ऑडियन्स डिफाईन करतात. बघा, टार्गेट ऑडियन्स डिफाईन करणं बिझनेस सुरू व्हायच्या आधी का गरजेचं आहे त्याचं मी रिझन सांगतो. तुम्ही बिझनेस सुरू करता आणि त्यानंतर तुम्हाला कळतं की तुमची जी टार्गेट ऑडियन्स आहे, तुम्ही ठरवली होती की ते ओल्ड ओल्डर लोक आहेत, म्हणजे जे म्हातारे लोक आहेत त्यां ती तुमची टार्गेट ऑडियन्स आहे. बट तुम्हाला बिझनेस सुरू झाल्यानंतर कळतं की नाही, तुमची जी टार्गेट ऑडियन्स आहे ती यंग लोक आहे किंवा चिल्ड्रन्स आहेत ते आहेत. मग मला सांगा, बिझनेस सुरू करायच्या आधी तुम्हाला जे माहीत होतं की तुमचे जी टार्गेट ऑडियन्स आहे ती जी ओल्डर लोक आहेत ते आहेत, तर तुम्ही त्यांची मार्केटिंग पण तशीच केली असेल, तुम्ही ब्रँडिंग पण तशीच केली असेल. बट आता सगळं बिझनेस बदलावं लागेल ना, सगळं बिझनेस मॉडेल बदलावं लागेल, तुमची जी विचार करण्याची जी पद्धत होती, जी थॉट प्रोसेस होती ती बदलावी लागेल. सो त्याआधी गरजेचं आहे, बिझनेस टाकण्याआधी गरजेचं आहे की तुम्ही तुमची टार्गेट ऑडियन्स डिफाईन करा. तुम्हाला माहीत असलं पाहिजे की मी प्रॉडक्ट बनवतोय किंवा एखादी सर्व्हिस तुम्ही बिझनेस चालू करताय, सर्व्हिस बिझनेस चालू करताय, हे प्रोडक्ट हे सर्व्हिस कोणासाठी आहे, कोणाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करताय. समजा मी बिझनेस कन्सल्टेशन देतोय, देत नाही पण देतोय, समजा बिझनेस सुरू करायचा आहे बिझनेस कन्सल्टिंगचा, तर मी कोणत्या लहान मुलांना जाऊन बिझनेस कन्सल्टिंग करेल का? अजिबात नाही. सो माझं जे बिझनेसचं नाव आहे ते असं कॉमेडी नसेल किंवा असं थोडंसं डिझायनिंग वगैरे त्याच्यात खूप जास्त केलेली नसेल, ते प्रोफेशनल असलं पाहिजे. का? कारण की मी बिझनेस कन्सल्टंट आहे आणि मग माझ्या ब्रँडला प्रोफेशनल लुक भेटला पाहिजे. सो मला हे कवा कळालं जेव्हा मी टार्गेट ऑडियन्स डिफाईन केली. किंवा तुम्ही काहीतरी वॉटर पार्क टाकताय, एखादं वॉटर पार्क तुम्हाला उभं करायचं आहे, आता यामध्ये सगळेच लोकं तुमची टार्गेट ऑडियन्स आहे, बट वॉटर पार्क आहे तर त्याला थोडं डिझायनिंग वेगळी आली पाहिजे, त्याची जी थीम असली पाहिजे ती वेगळी असली पाहिजे. हे आपल्याला कधी समजतं? आपल्याला टार्गेट कोणाला करायचं हे जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा आपल्याला हे समजतं आणि याचा फायदा मार्केटिंगमध्ये सुद्धा होतो. आणि मित्रांनो, तिसरी जी गोष्ट ती खूप इम्पॉर्टंट आहे ती म्हणजे विजन. आता बघा, एखादा बिझनेस तुम्ही सुरू करताय, तुम्हाला विजन असलं पाहिजे तुमच्याकडे. हा होऊ शकतो तो बिझनेस फेल होईल, पण तुमच्याकडे एक कॉमन विजन असलं पाहिजे की तुम्ही कोणताही बिझनेस सुरू करा, त्याला कुठेतरी घेऊन जायचं, एका लेवलपर्यंत न्यायचं आहे. जसं आपलं स्वतःचं एक स्वप्न असतं तेव्हा आपल्याला मोटिवेशन भेटतं, बरोबर. पण एखादा बिझनेस सुरू केला मग काय होतं की खूप सारे फेलियर्स येतात. आता बिझनेस सुरू करणं म्हणजे एवढं पण सोपं नाही जेवढं लोकांना वाटतं. खूप सारे फेलियर्स फेस करावं लागतात. मार्केटिंगमध्ये प्रॉब्लेम येतो, ब्रँडिंगमध्ये प्रॉब्लेम येतो, कस्टमरला प्रोडक्ट आवडत नाही, सर्व्हिस आवडत नाही, काय काय प्रॉब्लेम येत नाही विचारू नका. खूप सारे प्रॉब्लेम्स येतात आणि त्या प्रॉब्लेम्सला फेस करून मोटिवेटेड राहण्यासाठी गरजेचं असतं विजन. तुम्हाला माहिती आहे की मला या बिझनेसला या लेवलपर्यंत घेऊन जायचे. सो फेलियर जरी आले तरी तुम्हाला वाटतं की नाही, इथं नाही थांबायचं आहे, अजून खूप पुढे जायचं आहे, इथपर्यंत नेऊन जायचं आहे. जसं मी माझं स्वतःचं एक्झाम्पल देतो, हे यूट्यूब चॅनलचं माझं एक विजन आहे. या यूट्यूब चॅनलचं नाव काय ठेवलं आहे मित्रांनो मी, swayam sarthi. आणि त्याच्या खाली लोगो जर बघितलं असेल तुम्ही, त्याच्यावर लिहिलं आहे लर्न बी कॅपेबल. याचा अर्थ काय, एक बघा, एक तुम्ही सारथीचा अर्थ ऐकला असेल. सारथी म्हणजे कोणतरी आपल्याला साथ देणारा किंवा आपल्याला मार्गदर्शक करणारा, बरोबर. आणि स्वयंचा अर्थ म्हणजे स्वतः. तर मी या चॅनलचं नाव खूप विचार करून आणि माझ्या विजनला अलाईन होईल असं ठेवलं आहे. म्हणजे तुम्ही माझे व्हिडिओ बघितल्यानंतर स्वतःचे सारथी झाले पाहिजे, स्वतः कॅपेबल बनले पाहिजे की तुम्हाला कोणाची दुसऱ्याची गरज नाही पडणार, माझीसुद्धा नाही, किंवा कोणतेही कोर्सेस किंवा कोणतेही दुसरे व्हिडिओज बघण्याची गरज नाही पडणार. या व्हिडिओंमधून तुम्ही ज्या स्किल्स आहेत त्या शिकशाल, या व्हिडिओंमध्ये तुम्ही स्वतःला कसं इम्प्रूव्ह करायचं ते शिकशाल, सवयी कसे लावायचे ते शिकशाल, टेक्नॉलॉजीबद्दल शिकशाल. सो त्यासाठी हे ज्या चॅनलचं विजन आहे ते म्हणजे तुम्हाला स्वतःला कॅपेबल बनवलं. आता ही विजनच मला ड्राईव्ह करतं नवीन नवीन व्हिडिओ बनवायला, मला मोटिवेटेड करतं की मला ही गोष्ट शिकायची, ज्या गोष्टी मला येत नाही त्यासुद्धा मी शिकतोय, कारण की मला त्याच्याबद्दल व्हिडिओ बनवायचे आणि तुम्हाला कॅपेबल बनवायचं आहे. सो विजन असलं ना मित्रांनो, अशी मोटिवेशन येते, असा उत्साह येतो काहीतरी नवीन शिकण्याचा, काहीतरी नवीन करण्याचा. सो त्यासाठी बिझनेस सुरू करण्याआधी, किंवा मी असं पण म्हणतो बिझनेस सुरू जरी झाला असेल तरी तुमच्याकडे एक विजन ठेवा की ह्या बिझनेसला, ह्या सर्व्हिस बिझनेसला, प्रोडक्ट बिझनेसला मला कुठं घेऊन जायचं आहे. तर मित्रांनो कमेंटमध्ये सांगा की तुमचं विजन काय. सो सगळे लोक ते विजन वाचतील, त्या कमेंट्स वाचतील, आणि जर तुम्हाला वाटलं की याचं विजन आणि माझं विजन सारखं आहे तर तुम्ही कनेक्टसुद्धा करू शकता. कमेंटमध्येच तुम्ही कनेक्ट करा, नंतर तुमचे फोन नंबर या, ईमेल घ्या, काय घ्यायचं घ्या, कनेक्ट करा आणि स्वतः दोघं मिळून किंवा जे काही तुमची टीम बनेल ती मिळून तुम्ही एक चांगला बिझनेस बनवू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ समराईज करायचं झालं तर तीन गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत त्या म्हणजे पहिली विजन, ज्याने की तुम्हाला मोटिवेशन भेटतं, दुसरी म्हणजे टार्गेट ऑडियन्स, ज्याने की तुम्हाला ब्रँडिंग आणि मार्केटिंग करायला सोपं जातं, आणि तिसरी म्हणजे डिफरन्सिएशन, ज्याने की तुमचा बिझनेस युनिक बनतो. सो या तीन गोष्टी नक्की माहीत करा आणि त्यानंतर बिझनेस सुरू करा. सो त्या बिझनेसला ग्रोथ भेटेल आणि तो बिझनेस खूप जास्त मोठा होईल. आणि बिझनेस सुरू करत असाल तर माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.